नमस्कार साहेब.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
भीमराव भांडा सुतार, शिंगोली, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
हं, हं. ओके. तर आपण जे बघतो ही ज्वारी, तर पेरून किती दिवस झाला आज ह्या ज्वारीला?
2 महिने झाले.
2 महिने झालं. तर तुम्ही ज्वारी पीक ही किती दिवसापासून करताय?
20 वर्ष झाले.
20 वर्ष झालं. म्हणजे ह्या वर्षी काय बदल केला आणि तुम्हाला आलेला रिझल्ट थोडा सांगा ना.
यावर्षी आम्ही आपल्या SCT वैदिकचं कृषामृत वापरलंय ह्याला ज्वारीला.
हां हां.
फक्त ज्वारीला एकदा पेरणी झालेली आहे, त्याला पाणी नाही, काय नाही, काय नाही.
एकही पाणी झालं नाही.
हां, माझ्या आता 5 एकर ज्वारी आहे.
जर 5 एकर ज्वारी आहे.
हो, दगडी जातीचे.
हां.
घरचे.
आणि आता ही जर ज्वारी बघितली, हिची क्वालिटी किंवा आज या ना सर, ही जी जाडी बघितली किंवा ही जी हिरवगारपणा असेल आणि ह्याचं जे आपण जे म्हणतो पेर, तर ह्याचा जर विचार केला तर काय वाटतं मला, ही ऊसासारखं आलंय, बरोबर? आणि ह्याचं जर पान बघितलं तर काय वाटतं, असं पान तुमच्याकडे एवढं मोठं जाड हिरवं पान होतं कधी एवढं?
नाही, आमचं कधीच ज्वारी अशी आली नाही.
बर.
10 ते 15 वर्ष ज्वारी पहिल्या वेळेस अशी चांगली बसली आहे.
हां.
आणि पानांचं पण हे चांगलं आहे आणि फुटवा 4-4 5-5 फुटवे आहेत.
बर. बघा आता हिथं जर बघितलं आपण तर किती फूट व्हायचं?
4 फुटवे आहेत, 4 आहेत.
4 फूट व्हायचं.
हो,
म्हणजे असं 4 फूट कधी तुम्हाला बघायला भेटलं का ह्याच्या आधी?
शक्यच नाही.
हा. आणि उंची 2 महिन्यात एवढी उंची कधी?
नाही नाही नाही. आता हे बघा.
आणि विशेष म्हणजे आता दुष्काळाचा दिवस आहेत, बरोबर?
होय,
आणि दुष्काळाच्या सावट आता आपण म्हणते ते शेतकरी की दुष्काळ पडलाय, ज्वारी येत नाही, पेरणी झाल्यावर उगवत नाही.
आता आम्ही हा प्लॉट ॲक्च्युली सर मोडणार होतो, पण भाऊ आमचा मग भावानं मोडायचं ठरवल्यावर मी म्हणलं राहू दे, असू दे, आपण पेरलेलं आहे, बघूया पुढच्या पुढे.
बर.
फक्त वातावरणावर आले बघा ज्वारी.
म्हणजे खाली तुम्ही SCT वैदिक दिलंय आणि त्याच्यावर एकही पाणी नाही.
हा, SCT वैदिक दिले ज्वारी बरोबर. एकही पाणी नाही, एकही स्प्रे नाही.
काय बोलताय?
होय,
खरं वाटतंय का? जर आता जर कुठला जर शेतकरी बघितला आणि ह्याची हिरवेगारपणा किंवा हे जर बघितलं तर एकही पाणी नाही.
नाही,
आणि मला सांगा, ह्या वर्षी पाणी आहे का हो? पाऊस पडलाय?
पाणी नाही, पाऊस नाही, त्यामुळेच आम्ही फक्त ते 10% पाणी लागतंय जमिनीला, ते वैदिकचा आपण वापर करू SCTचा, त्याच्यावर आपण आधारित गेल्या वर्षी कांदा घेतला होता.
हा. बर
ते सरांनी सांगितल्यावर कांदा घेतल्यानंतर त्याचा रिझल्ट मग शिंदे सरांकडनं आम्ही घेतला.
बर
त्याच्यावर आम्ही शेतामध्ये सगळं ते चालू केलं. आता मका पण आहे माझी, एकच पाण्यावरती मका आहे, विदाऊट स्प्रेमध्ये.
बर. एकाच पाणी नाही. लोक म्हणतात की पाणी असल्याशिवाय शेती होत नाही, असं नाही तसं.
नाही नाही नाही, काहीच नाही.
हा
5 पाण्यावरला माझं फक्त ऊस आहे, 86-032 आहे.
हा.
त्याची चव इथं कुणाकडेच नाही, आपलं रसवंती आहे.
पाच पाण्यावरती ऊस
हां, 5च पाण्याचा आहे आणि एकच डोस झालेला आहे माझ्या आर्थिक ह्याच्यामुळे SCT वैदिकचा.
SCT वैदिकचा. ना ना, पण ही खरं वाटतंय का? ऊस किती महिने राहतो?
लोकांना 10% पिकांना 10% वापसा पाहिजे, 90% पाणी कमी लागतंय, 10% वापसा पाहिजे जमिनीला.
म्हणजे 10% पाणी आणि 90% हवा पाहिजे, म्हणजे कार्बनची लेवल पाहिजे.
लोक 90% पाणी देतात. हां, 90% वापसा पाहिजे हां जमिनीला. हां हां हां, कार्बनची लेवल आम्ही ते SCTच्या माध्यमातून साध्य करण्याचा हेतू प्रयत्न केलेला आहे.
हा.
त्याचं आम्हाला फळ चांगलं मिळालं. आता माझा हरभरा आहे 1.5 एकर, करडी 1 एकर आहे, गहू 1 एकर आहे.
बर. हम्म हम्म
गहू आता 5व्या ते 6व्या दिवशीचा गहू आहे, कमीत कमी अर्ध्या फुटाचा गहू आलेला आहे आता सध्या.
हम्म. काय बोलताय?
हो, आता तुम्ही बघू शकता किंवा फोटो वगैरे हे मध्ये.
ओके. तर मला सांगा, आता जी तुमची रस्त्याकडील प्लॉट आहे तर काय लोक वगैरे काय विचारतात वगैरे बाबा?
हो, काय पेरलंय किंवा काय खत दिलाय, डोस कोणता दिलाय, सगळ्यात सगळ्यात महत्वाचं सगळे म्हणते डोसच कोणता दिलाय.
बर बर.
अहो डोसची गरज नाही हो, जमीन आपली पैलवान करायची आहे आणि त्याला माध्यम हे आपले वैदिकच आहे.
हा, म्हणजे वैदिकच्या डोसवर एवढं जबरदस्त प्लॉट बसलाय.
होय होय होय
तर मला सांगा, आता ह्याचं जे जर आपण बघितलं, ह्याची जर बघा जाडी बघितली तर किती जाडी आहे हो?
हो. आता ते तुमच्या ह्याच्यात असेल, पण झाडे भरपूर आहे, ऊसासारखं झाड आहे चांगलं.
आणि ह्याचं जर बघितलं
आमच्यापेक्षा मोठं. एक फुटाच्या वरती आहे.
एक येताचे
एक इथपेक्षा जास्त
ठीक आहे, बा एक कितीपेक्षा जास्त, 1
जास्त
बघा.
फुटाच्या आसपास आहे.
हा, आणि ह्याच्यावर बघा लस्टर वगैरे तर बघितलं, आणि आज आपण ऊसासारखं ह्याला जर जनावरांना जर खाल्लं तर काय वाटतं तुम्हाला?
आता जनावराला आमच्या SCTच आहे आपले ते
गोडी येते.
हम्म.
मिल्क चार्जर वगैरे.
हा.
आता जर्शीचं कोणाचीच पोटी नाही, आपल्या ह्याची जर्शीची शेणाची पोटी येते आणि असं हातान भरता येते.
बर. म्हणजे पहिलं कसं होतं?
पहिलं ते शेण घाणच राहणार की केमिकल सगळं.
ओके.
हा, त्यामुळे आम्हाला हे मुरघास वगैरे आम्ही बनवतो.
तुम्ही
आता मकाचा मुरघास बनवला होता मी, त्याच SCTचा वापर केलेला मकाचा.
बर बर. हा.
तर फॅट माझं 4, 8, 4.5 पर्यंत आसपास मिळाले फॅट गाईला.
हम्म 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 हम्म.
हा, आणि 40-42 रुपयेपर्यंत दर मिळाला. आता दर कमी आले तर, परंतु पौष्टिक चारा पौष्टिक राहते.
बर बर. म्हणजे तुम्ही ओके, म्हणजे तुम्ही SCT वैदिक वर चारा पिकवताय.
हो, SCT बरोबर.
म्हणजे आता ह्याला तुम्ही SCT वैदिक वापरले आणि गाईला पण तुम्ही मिल्क चार्जर वापरताय, म्हणजे तुमचं शेण गो अमृत झालेलं आहे.
हां हां हां, मिल्क चार्जरच्या स्वरूपानं पण तेच आहे. होय होय होय.
तर काय शेणाची क्वालिटी काय वाटतं मग?
आता ती शेणाची क्वालिटी एक नंबर आहे आणि तेच शेण आता आम्ही त्याचा वापर बागेसाठी करतो.
हम्म.
डाळिंब आपला आहे 1.5 एकर, डाळिंबला आता बहार धरण्यासाठी आम्ही यूज केले ते.
बर. ओके.
होय,
तर मला सांगा, आता जी हे जी उंची जर बघितलं तर किती फूट उंची आहे साधारण आपल्या?
10 फुटाच्या आसपास असत.
10 फूट. आता हात जर वर केला तरीच सुद्धा वर पोचत नाही.
पोचत नाही.
हां, होय,
बरोबर.
कणीस पडत
तर आता जी अजून कणिक ह्याच्या पोग्यातच आहे.
अजून कणीस यायचं आहे वर. हां हां, म्हणजे दांडा. हो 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 होय,
बरोबर. तर पहिले तुमची किती उंची असायची तुमच्या?
8-10 फूट किंवा आपल्या मराठी भाषेमध्ये बाटूकच असायचं.
हम्म. बाटूकच असायचं.
हां, आणि
आणि त्याला तुम्ही पाणी न देऊन सुद्धा तुमचं
पाणी देऊन तेवढा जुंधळा राहायचा 8 ते 10 फुटच.
बर.
हां,
आता ही बिगर पाण्याची आहे, तुमचा तर विश्वास बसतोय?
अहो जाणार ना शेतकरी थांबून विचारते काय वापरलंय. आणि आमच्या सगळ्यांना आग्रहाचं सांगणं आहे, SCT एकदा यूज करून बघा, शेतकऱ्यांना फायदाच फायदा जाते त्यामध्ये आणि जमीन चांगली राहते.
बर बर बर. हा हा. ओके. जमीन चांगली. पहिले मातीत आणि आता या मातीत बघा की तुमचं आता जर बघितलं आपण, आता जर ही मातीचा कलर जर बघितला तर काय वाटतं तुम्हाला?
पूर्ण भुसभुशीत आहे माती.
हा. आणि मातीचा जर वास वगैरे जर आपण बघितला तर काय वाटतं तुम्हाला?
हे तुम्ही पण घेऊ शकता वास बाबा.
हा का? म्हणजे पहिल्या जुन्या काळात जी वास यायचा मातीचा आणि तो वास आहे.
मुळ्यांची संख्या आहे त्याची भरपूर. तो वास आहे. गांडूळ आहेत आमच्या शेतामध्ये.
बर.
होय,
म्हणजे पूर्ण गांडुळांची पण त्यात निर्मिती झालेली आहे.
हां, गांडूळ निर्मिती आहे.
आणि जर प्लॉटला एवढी काळोखी कधी बघितली होती का?
कधीच नाही.
हा,
अपेक्षा पण केली नव्हती आम्ही.
म्हणजे एवढं जबरदस्त काळोखी आहे.
आता होय होय.
बघा आता आपण सगळीकडे जर बघितलं तर एकदम असा काळा डोम म्हणतो आपण तसा प्लॉट बसलेला, एकदम हिरवागार.
हम्म. होय.
तर इतर जे शेतकरी आहेत की आज दुष्काळाच्या परिस्थितीमुळं बरेच शेतकरी
दुष्काळाला किंवा पाण्याला हार न मानता, निसर्गाला हार न मानता जो निसर्गाशी लढा देतो त्याच्यासोबत SCT आहे आपल्याला काम करण्यासाठी.
हम्म हम्म ओके.
SCT बरोबर जर सहकार्य घेतलं त्यांचं किंवा माहिती घेतली आणि त्याचा वापर करून शेती जर चांगली केली तर मला नाही वाटत शेती म्हणजे फेल जाईल.
हम्म हम्म ओके.
हो.
म्हणजे दुष्काळ जरी असला तरी SCT वैदिक तंत्रज्ञानावर आपण 100% शेती करू शकतो.
होय, त्याच्या मग होय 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 होय.
म्हणजे आपलं माननीय श्री राम सर नेहमी म्हणतात की वैदिक वापरलं का पाणी लागत नाही, तीच आज चमत्कार आज बघतोय आपण.
हो. नाही लागत. हा, चमत्कारच आहे आजचा.
आणि अजिबात पाणी दिलं नाही आणि पीक जर बघितलं तर एकदम उंची जबरदस्त आहे.
नाही. होय.
आणि त्याचं जर सगळं ऑल ओव्हर जर बघितलं तर पानाची रुंदी असेल किंवा पूर्ण जर आपण बघितलं, आता काही लोक म्हणतील तेवढंच दाखवतील काय म्हणून, म्हणून आपण सगळं जर बघितलं, आपण कुठेही बघा ऑल ओव्हर जर सगळीकडे चेकिंग केलं तर 100 सेम, म्हणजे मी गोलच फिरून धावतोय, कारण कशासाठी तर बघणाऱ्या व्यक्तींना पण वाटतंय बाबा काही नुसतं सिलेक्टिव्ह तेवढंच हे केलंय काय.
नाही नाही, हे काय. होय.
बघा इकडं जर आपण सगळं जर बघितलं तर सगळी सारखी उंची आहे आणि सगळीकडं एक ग्रेड नाही. आणि जर आपण जर विचार केला खर्चाचा वगैरे तर पहिलं तुम्ही काय किती खर्च करा?
हो. कमी पाण्यामध्ये कमी खर्चामध्ये सर्वात उत्कृष्ट शेती म्हणलं तर SCT वैदिक.
ओके. साधारण तुम्ही किती खर्च केला असेल एवढ्याला?
माझं सांगणार काहीच नाही, एक पोत फक्त कृषी अमृत टाकलेलं ज्वारी बरोबर, म्हणजे पेरणी भरताना.
ओके.
हो.
म्हणजे तुमचं ज्यावेळेस पेरणी करायच्या पुढे तुम्ही विस्कटलेला आहे, पेरणी बरोबरच दिलंय.
नाही नाही, पेरणी बरोबर ज्वारी बरोबर. होय.
ओके. तर काय वाटतं तुम्हाला पहिल्यांदा काय शाश्वती वाटत होती का येईल बाबा असं म्हणून?
ज्वारीच मोडायची ठरवली होती भावाने, पण आम्ही राहू दे म्हणल्यानंतर ठेवली होती.
बर.
आता ज्वारी कमीत कमी खंडी म्हणते तर 20 पोतीच्या आसपास होईल.
हा, 20 पोती ज्वारी होईल.
होय.
तर पहिलं तुम्हाला ह्या क्षेत्रात किती पोती ज्वारी व्हायची?
8-10 पोती.
8.
हो, एकरी 8-10 पोती.
आणि आता 20 पोती, म्हणजे तुम्हाला डबल तुमच्या हा खर्च कमी झाला.
होय. डबल तर इन्कम आहेच आणि खर्च कमी झाला. हां.
आणि तण वगैरे काय वाटतं तुम्हाला तणा संदर्भात?
तर नाही, तणाला खरडापाळी केलेली होती आणि कृषी अमृतनं काम इतकं झपाट्यात रिझल्ट केला की जुंधळा आजचा उद्या दिसत नाही, एवढ्या झपाट्यानं वाढलाय.
हा, म्हणजे फास्ट वाढल्यामुळे सावली खाली.
फास्ट वाढलाय. हां, तणाचा बंदोबस्त झालाय.
हा, तर आता जर बघितलं आपण, जर ही जी आपण जी आता जी रासायनिक खत टाकल्यानंतर हे जे जी जाडे असती किंवा बघा हे जे आतलं जे हे असतंय कांडी, तर हे कांडी काय वाटतं मला पहिली कांडी तर ह्या कांडीमध्ये?
होय. पहिली अशी करंगोळीने पण राहते अशी. आता बघा तुम्ही करंगळी केवढ्या आणि हे केवढ्या पीक.
हा, म्हणजे एकदम जाडेला पण भरपूर आहे.
जाडीला पण भरपूर आहे एकदम.
आणि ह्याचं जर काटकपणा जर बनला तर बघा की आता जरी आपण वाकवलं बघा की, हा, आणि उपसायचं म्हणलं तरी बी उपसणार नाही, इतकं जबरदस्त आणि एकदम दणकट आहे.
एकदम मजबूत आहे. जनावर बांधलं तरी सुटणार नाही हे. होय. एकदम मजबूत आहे. नाही नाही. होय.
बघा आता हे बघा, इतकं जर आपण वाकवलं तरी ही मोडत नाही.
खाली मुळे होय. हे 2-2 फुट आहेत सेम.
बघा आता मी किती ह्याला वाकवलंय तरी सुद्धा ह्याचं एवढा ह्याच्यात काटकपण आहे. म्हणजे आपण जे म्हणतो बघा आता आपण ही करून सुद्धा अजून स्ट्रेट राहिले. बघा आपण खाली पूर्ण वाकवून सुद्धा हे एकदम स्ट्रेटमध्ये राहिले, कारण की ह्याच्यामध्ये जी त्या चाऱ्यामध्ये जी गर पाहिजे आणि जे आतमध्ये जी त्याच्यामध्ये ताकद पाहिजे चाऱ्यामध्ये ती ताकद आली.
हो. होय.
नाही तर आताचा जर चारा बघितला आपण तर असा पुसकट आहे, आत काहीच नाही, त्यात शुगरच नाही.
होय. नाही.
आणि ह्याच्यामध्ये जर बघितलं आपण तर एकदम शुगरनं भरलेलं आहे, बघा आता हा पुन्हा मग ह्याला आवाज जर दिला तर बघा कसा वाजतंय.
शुगर म्हणजे गोड आहे पूर्ण ताट. टच टच आहे, पाणी भरलेलं आहे.
हा म्हणजे एकदम भरलेलं आहे, भरलेलं आहे.
हो.
आणि आता जर आपण बाकीचं जर केमिकलचं बघितलं तर आत फुस राहते, पोकस हवा असते.
ठोस राहते आतमध्ये, हवा असतं. होय.
म्हणजे ही काय वाटतं एकंदरीत जर असा जर आपण चारा पिकवला तर आपल्या जनावराचं किंवा हम्म
जनावरांचं आरोग्य पण चांगलं राहणार आहे आणि खर्च शेतीचा कमी झाल्यामुळं शेतकऱ्याला म्हणजे अनेक आत्महत्या वगैरे ज्या आहेत अशा संकटांना सामोरं जायची काही गरज नाही.
हम्म हम्म
किंवा सरकारला पण आपल्याला माफी करा किंवा दुष्काळ जाहीर करा, पैसे मिळू द्या, हे जी काय गरजच नाही ना.
हम्म असं करायची बरोबर.
जर आपण जर SCT वैदिक तंत्रज्ञान वापरलं किंवा नैसर्गिक शेतीकडे आपण कल करत गेलो तर निसर्ग वाचणार आहे, निसर्ग वाचला की शेती वाचणार, माती वाचणार आहे, आणि माती वाचली की पीक वाचणार आहे.
हम्म हम्म बरोबर. बरोबर. म्हणजे बघा सर्व शेतकऱ्याच्याच हातात आहे, फक्त अभ्यास करण्याची गरज आहे.
हो. अभ्यास पाहिजे आणि त्याला जोड पाहिजे माहिती तंत्रज्ञान.
हा म्हणजे आता तुमचा अभ्यास, कष्ट आणि तंत्रज्ञान जर ह्या तीन गोष्टी जर आपण केला तर शेतकरी 100% श्रीमंत होणार आहे.
हो. होय होय होय.
आणि बघा आता SCT वैदिकनं तुमची माती जिवंत होणार आहे, बरोबर.
हो.
2 नंबरला तुमचं पीक चांगलं येणार आहे. पीक चांगलं आलं की त्या पिकापासून तुम्हालाही अन्न चांगलं भेटणार आहे आणि तुमच्या गायींना पण वैरण चांगली भेटणार आहे.
3 नंबर. होय.
आणि ती सकस आहार गायींना भेटल्या कारणामुळं त्या गायींचं शेण पुन्हा सकस येणार आहे आणि तीच शेण पुन्हा आपल्या जमिनीला भेटणार आहे.
सकस चारा मिळणार. हो, खत होणार,
म्हणजे ही जी जर सायकल जर आपल्याला चांगली करायची असेल आणि रोगाची सायकल तोडायची असेल तर आपल्याला SCT वैदिक वापरणं खूप गरजेचं आहे.
रिसायकल होणार. होय होय.
काय वाटतं तुम्हाला ह्याच्यावर?
गरजेचं नाही, काळाची गरज आहे.
हम्म
काळाची गरज आहे. निसर्गाकडे चालावं लागणार आहे, निसर्ग जपावा लागणार आहे.
हा
आणि त्याला मदत SCT वैदिकचं मी खूप खूप धन्यवाद देतो की तो शेतकऱ्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे कंपनी.
हा ओके.
आणि अशीच भरभराटी कंपनीची पण व्हावी, शेतकऱ्यांची पण व्हावी.
हम्म बरोबर. तर माननीय श्री राम सरांनी जे आपल्यासाठी एक बहुमूल्य अशी टेक्नॉलॉजी निर्माण केली, काय वाटतं तुम्हाला एकंदरीत त्यांच्याबद्दल?
होय होय. एक नंबर आहे.
हम्म
त्याची शब्दात तर वर्णन करता येत नाही माझ्या भाषेमध्ये.
बर.
शेतकरी आहे मी पण.
हा
मी वेगवेगळे प्रयोग केलेले आहेत माझ्या शेतामध्ये, पण त्यामध्ये लॉसमध्ये गेलेलो आहे.
बर बर.
केमिकल प्रयोग करत होतो अगोदर, कलिंगड करत होतो, खरबूज, पपई, हो, डाळिंब, केळी, सगळ्यामध्ये लॉस गेल्यानंतर मग नैसर्गिक शेतीकडे वळलो.
सांग काय तुम्ही प्रयोग केलं काय? हम्म हम्म हम्म
नैसर्गिक शेतीत परत SCTची ओळख झाली.
ओके
SCT वैदिकची ओळख जी झाली ती गेल्या वर्षीपासून मी कांदाच करतो. गेल्या वर्षी आपण कांदा बघितला असेल, एक नंबर कांदा होता माझा.
ओके. बर बर.
होय.
मग गेल्या वर्षी तुम्हाला कांद्यात किती फायदा झाला आणि किती तुमचं?
माझा एक एकरी 1.25 लाख रुपये फायदा झाला.
बर.
होय.
आणि ह्याच्या पाठीमागे तुम्हाला किती तुमचा खर्च व्हायचा फायदा?
अगोदर खर्च 50% वर खर्चच व्हायचा, 70% आसपास खर्च होत होता, 20 ते 30% फक्त भेटत होते.
बर बर बर.
आता ह्या वर्षी खर्चच नाही माझा कोणत्याच पिकाचा, फक्त बियाण्याचा खर्च आहे आणि आपलं हे कृषी अमृत तेवढं यूज केलेलं आहे.
ओके, म्हणजे तुमचं खर्च कमी झाला आणि उत्पन्न
होय. जमीन चांगली झाली, माझा सेंद्रिय कर्ब वाढलाय.
बर.
शेतकऱ्यांना मला सांगायचं आहे, माझ्या जमिनीचा कर्ब सर त्याशी म्हणत होते उद्घाटनच्या वेळेस सरांच्या की कर्ब सेंद्रिय कमी आहे शेतकऱ्यांचा, माझा 2.5 आहे सेंद्रिय कर्ब.
हा, बरोबर. अरे वा वा वा.
हो. आणि
आता टाळ्या वाजवायला पाहिजे, आता कुणाचाच एवढा नाही.
हे फक्त कर्ब माझी फक्त करामत हे SCT वैदिकमुळे झाले.
म्हणजे SCT वैदिक हा हा,
अगोदर जरा असं थोडा कमी होता, एकच्या आसपास असेल, पण 1 ते 1.5 आता ह्या वर्षामध्ये चांगला वाढलाय माझा सेंद्रिय कर्ब.
म्हणजे सॉइल सेंद्रिय कार्बन जर वाढवायचं असेल तर सॉइलच्या टेक्नॉलॉजी पर्याय नाही.
सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी शिवाय पर्याय नाही.
बरोबर.
पर्याय नाही म्हणण्यापेक्षा आपण त्याच्याकडे वळलं तरच आपली शेती वाचणार आहे आणि आपला खर्च कमी होणार आहे आणि जीवनमान चांगलं होणार आहे शेतकऱ्यांचं.
ओके. तर हे जे शेतकरी आहेत त्यांना तुम्ही मार्गदर्शन मोफत करता, तर तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हो. नमस्कार, माझं नाव सचिन महादेव हुळ्ळे.
हम्म. हम्म.
माझं माहिती केंद्र मंद्रुप येथे आहे.
हम्म.
व आता आम्ही दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूरमध्ये शेतकऱ्यांना SCT वैदिकच्या माध्यमातून जनजागृती करत आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तसंच त्यासोबत आपलं जे जनावरांसाठी मिल्क चार्जर आहे, आता भरपूर प्रमाणात शेतकरी यूज करायला लागलेत आणि त्यांना एकदम चमत्कारिक रिझल्ट मिळायला लागलेत.
हम्म. हम्म.
आता कसं सर आता डॉक्टर आहेत, त्यांनी बी वापरतात.
ओके. बरोबर. हम्म.
म्हणजे आता त्यांनी म्हणले आमच्या जर्सी गाईचं पोटीसारखं शेण पडायला लागलं, हे कुठलंच मिनरल मिक्सचर वापरून वगैरे मिळणार नाही, ते फक्त आपलं SCT वैदिकमध्ये.
बरोबर. बरोबर. हा.
तसं आता शेतकरी आता हिने कसं म्हणले, थोड्या प्रमाणात वाढवून थोड्या क्षेत्रावर वापरून त्यांनी जर स्वतः अनुभवलं मग त्यांना कोण सांगायची बी गरज नाही, त्यांनी तेवढे हुशार होतील.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
आता आपले जे माननीय राम मुकेकर सर आहेत, ऑल ओव्हर भारत जगभर त्यांनी काम करायला लागलेत, जेणेकरून शेतकरी हा कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न घेतलं पाहिजे, माती टिकली पाहिजे.
हम्म. बरोबर. आणि माती टिकली पाहिजे. हम्म.
आता सरांची कसं माती आता त्यांनी सेंद्रिय करत होते, परंतु त्याच्यात बी त्यांना अडचणी येत होते, म्हणजे निसर्गाचं राहू दे अथवा क्लायमेटचं वगैरे सगळंच त्यांना हे होत होतं.
हम्म. बरोबर.
आता त्यांनी SCT वैदिकमध्ये पदार्पण केलेत आणि 2 वर्षापासून वापरतात, मग त्यांना आता काहीच अडचण येत नाही.
बरोबर. हम्म. बरोबर. आणि बघा ना आता इतर जे आपण केमिकलची जर बघितली ज्वारी तर चिकटा फार असतो, बरोबर आहे. तर आपल्याला जर बघायला गेलं तर आपण चिकटा वगैरे काहीच नाही.
अजून फुलं यायचं आहे बघा, आहेत किती आहे.
बघा आता हे जर फुलर मध्ये यायचं आहे आणि चिकटा बघायला गेलो तर कुठंच नाही. हा, आज आपण इकडं आहे.
आणि एवढं क्लायमेट खराब असताना पाऊस वगैरे आहे.
हा बघा, चिकटा मावा पाऊस एवढं थंडी आता असून सुद्धा कुठेही चिकटा मावा नाही, कारण की एकदम नैसर्गिक आहार ह्याला भेटलेला आहे, बरोबर. तर जर तुम्हाला सॉइल टेक्नॉलॉजी भेटलीच नसती तर काय परिस्थिती असली असती?
परिस्थिती म्हणजे माझी ज्वारी मोडावं लागली असती, शेती तोट्यात आली असती.
हा. बर.
त्यामुळे मी अजून एकदा धन्यवाद देतो कंपनीला, कंपनीच्या सर्व साहेबांना, श्रीराम सरांना.
हा. हा. ओके.
सरांची भेट झाली नाही, पण श्रीराम सरांना माझा नमस्कार सांगा.
हा. Okay okay.
आणि हे SCT वैदिक चालू केल्याबद्दल खूप खूप त्यांचा आभारी आहे. कारण शेतकऱ्यांना त्याच्यातून खूप मोठी उभारी मिळणार आहे.
ओके, धन्यवाद.
अजून थोडंसं शेतकऱ्यांना मार्गदर्शन व्हायला, बॅकअप व्हायला टाइम लागेल, पण ज्यावेळेस ह्याचं महत्त्व कळेल SCT वैदिकचं, त्यावेळेस शेतकरी खूप मोठा होणार आहे त्यावेळेस.
ओके. हम्म. Okay okay.
धन्यवाद.
धन्यवाद.